हाय, हॅलो, नमस्ते. कशा आहात सर्व? मजेत ना? तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर आता मी मेहंदी लावणार आहे. या बघूया आपण. बसू का इथे?
बाहेर बसते.
नाही, बसू.
हा हा, चालेल, बस त्याच्यावर.
तर इकडे माझी वहिनी मला मेहंदी लावते केसांना.
मग थोडी पाठी येते का? याच्यावर
द्या इकडे, मी धरते.
पूर्ण दाखवायचं.
तर माझी मेहंदी ही आता लावून झालेली आहे पूर्ण. हे बघा. तर आता वहिनीला पण माझ्या मेहंदी लावायची आहे, तर ती स्वतःसाठी सुद्धा मेहंदी आता भिजवतीये. ती स्वतःसाठी सुद्धा मेहंदी भिजवते. नुपूरची मेहंदी आहे ही. मेहंदी तुम्ही रात्री संध्याकाळी सुद्धा भिजवून ठेवू शकता, म्हणजे ती रात्रभर मेहंदी भिजेल. पण आता मेहंदी लावायची आहे म्हणून मग ती वहिनी आता मेहंदी भिजवते, कारण मी जे रात्री भिजवलेली मेहंदी ती माझ्या केसांना पूर्णपणे लागल्यामुळं तिच्यासाठी मेहंदी उरली नाही, म्हणून ती इथे तिच्यासाठी मेहंदी भिजवतीये.
इथे कॉफीचं पाणी उकळत ठेवलेलं आहे आणि हेच पाणी आता ह्या मेहंदीमध्ये घालणार आहे. काय टाकतं? आवळा पावडर. यामध्ये आवळा पावडर अंदाजे घालायचं आहे. अंदाजे म्हणजे एक 2-3 चमचे घालू शकता. यामध्ये तुम्हाला लगेच मेहंदी लावायची असेल ना, त्यावेळेस तुम्ही अंड्याचा पांढरा बलकसुद्धा घालू शकता. आता हे कॉफीचं पाणी ॲड करायचं आहे त्या मेहंदीमध्ये. पाणी आधीच जास्त नाही घालायचं आहे, जसं पाणी लागेल त्याप्रमाणे पाणी घालत जायचं आहे. आता ही मेहंदी 2 तास तरी मुरायला ठेवूयात, तोपर्यंत आपण जेवून घेऊया. अजून पाणी कमी पडलं असं वाटलं असेल तर तुम्ही नॉर्मल नळाचं पाणी सुद्धा घालू शकता. कमी पडलं पाणी असे वाटलंच तर. मेहंदी भिजवून झालेली आहे. तर आता आमचं जेवण वगैरे झालेलं आहे. वहिनीचं सगळं कामं पण आवरून झालेलं आहे. तर वहिनी बोलली की मला गुळांबा घेऊन जा घरी जाताना. तर मग आता ती मला माझ्यासाठी गुळांबा बनवते. मी थोडीशी तिला मदत करते. वहिनी इथे पहिलं कैरीचे साल सोलून घेते आणि मग ती नंतर गूळ कापून घेईन आणि मग नंतर मग तुम्हाला दाखवते.
तर इथे आपलं कैरी आणि गूळ कापून झालेला आहे. कैरी कापून घेतलेली आहे. तर कैरी कापून कसा गुळ आंबा बनवतात त्याची रेसिपी आपण ह्या व्हिडिओमध्ये पाहूयात. चला तर मग. तर इथे आपण कापलेली कैरी प्रथम वाफवून घेणार आहे. वाफवून घ्यायची आहे ना वहिनी? थोडा एक चमचा त्याच्यामध्ये साजूक तूप घातलेले आहे. मग ती कैरी परतून घेऊया. इथे आपली कैरी आता शिजवून झालेली आहे. आता त्यामध्ये ॲड करायचा आहे गूळ. इथं अर्धा किलो कैरी कापून घेतलेली आहे. अर्धा किलो कैरीला पाव किलो गूळ लागेल किंवा तुमची कैरी आंबट असेल तर त्याहीपेक्षा जास्त गूळ ॲड करू शकता. हा गूळ पूर्णपणे मेल्ट झाला पाहिजे. जसं आपण पुरण बनवतो त्याचप्रमाणे करायचं आहे ना?
हो हो. आता याचा गुळाचा एक तारी पाक करून घ्यायचा, मग गॅस बंद करायचा. मग कैरी छान शिजून निघते.
तर अशा प्रकारे कैरी गुळामध्ये शिजवून घ्यायची आहे एक तारी पाकाची आणि एवढं घट्टसर करून घ्यायचं आहे.
हे थंड झाल्यावर हे होईल ना घट्ट? हां.
हो.
आता ह्या स्टेजला गॅस बंद करायचा का?
हो हो, आता आपण गॅस बंद करू. थंड झाल्यावर थोडं घट्ट होईल पाक अजून. असे छान छोटे फोडी दिसतात.
तर आपला हा गुळांबा तयार झालेला आहे. आता मी इथे वहिनींच्या केसांना मेहंदी लावते. सकाळी मला वहिनींनी दिली होती ना मेहंदी लावून, आता मी मेहंदी लावते. मी कधी पण इथे डोंबिवलीला सुट्टीला आली ना तर मग वहिनी मला लावून देते आणि मी वहिनींना मग लावून देते. हा कार्यक्रम दर सुट्टीच्या वेळेस असतो आमच्याकडे. तर आता ही मेहंदी लावून पूर्ण झालेली आहे. आता ही 2 तासानंतर धुवून काढायची. माझी पण मेहंदी आता सुकलेली आहे. मी आता थोड्या वेळाने धुते आणि मग भेटते तुम्हाला. Bye bye. तर आता माझे केस धुवून झालेली आहेत. तर मी तुम्हाला केस धुतल्यानंतर फायनल लुक दाखवते. हे पहा.
तर हे केसन हा आपला नॅचरल ही मेहंदीचा रंग आहे. आपण कुठेही उन्हामध्ये जर गेलो तर त्या उन्हामध्ये आपला हा मेहंदीचा रंग उठून दिसतो. कोणताही केमिकलचा रंग केसांना लावून आपल्या केसांचे नुकसान करून घेण्यापेक्षा हा आपला नैसर्गिक रंग, जो आपली मेहंदी आहे, तो रंग आपल्या केसांना लावून आपल्या केस आहे ना सॉफ्ट पण होतात आणि त्याची लेंथ पण छान पद्धतीने वाढते. तर मग आपला हा व्हिडिओ मी इथेच थांबवते. आपला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.